पाकिस्तानातून मोठी बातमी समोर आली. भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये 6 आणि 7 मेच्या रात्री पाकिस्तानचे 11 जवान आणि 40 नागरिक शहीद झाले. पाकिस्तान सरकारचं एक अधिकृत चॅनल आहे Radio Pakistan नावाचं. या Radio Pakistan नावाच्या चॅनलमधून ही बातमी देण्यात आली. एवढंच नव्हे तर भारतीय सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेत असा दावा करण्यात आला होता की पाकने भारतातील कुठलाही रनवे उद्ध्वस्त केला नाही. या उलट भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचेच 35 ते 40 जण मारले गेलेत. आता हा भारताने केलेला दावा अगदी खरा ठरतोय. पाकिस्तानमधील Radio Pakistan नावाच्या चॅनलने ही माहिती दिली आहे की भारताच्या हल्ल्यात 7 महिला आणि 15 मुलांसह 40 नागरिक शहीद झाले, तर 11 जवान शहीद झालेत. एवढंच नव्हे तर 121 जण जखमी झालेत. यात भारताचे रनवे उद्ध्वस्त केले, एअरबेस उद्ध्वस्त केले असा दावा करण्यात आला होता. दुसरीकडं पाकिस्तानमधील अनेक न्यूज चॅनलमध्ये असं दाखवण्यात आलं होतं की भारतातील S-400 हे मिसाईल उद्ध्वस्त केलंय, अनेक नागरिक मारले गेलेत. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक फोटो शेअर केलाय. यात तुम्ही पाहू शकता की S-400 हे मिसाईल नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागे दिसून येतंय. त्याला कुठलीही हानी पोहोचलेली नाहीये. पाकिस्तानी आर्मीमधील शहीद झालेल्यांमध्ये नाईक अब्दुल रहमान, लान्स नाईक दिलावर खान, लान्स नाईक इकरामुल, नाईक वकार खलीद, शिपाई मोहम्मद आदिल अकबर आणि शिपाई निसार यांचा समावेश आहे. तर पाकिस्तानी हवाई दलातील squadron leader Usman Yusuf, chief technician Aurangzeb, senior technician Najeeb, corporal technician Farooq आणि सिनियर टेक्निशियन मुबाशिर यांचा देखील मृत्यू झालाय अशी कबुली देण्यात आली आहे. त्यामुळे भारताने दिलेली माहिती खरी असून पाकिस्तान आतापर्यंत केवळ फेक बातम्या देत असल्याचं स्पष्ट झालंय.